इंदापूर नगरपरिषद निवडणूक रंगली. कृषीमंत्र्यांच्या पत्नी सारिका भरणेंचा भरत शहा व उमेदवारांसाठी होम टू होम जोरदार प्रचार. इंदापूर नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आला असून कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पत्नी सारिका भरणे स्वतः घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. दत्तनगर परिसरात त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भरत शहा आणि 20 नगरसेवक उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलंय. या प्रचारामुळे इंदापूर नगरपरिषद निवडणुकीत कृषीमंत्री दत्तात्रय भरणे विरुद्ध राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर अशी प्रतिष्ठेची लढत रंगत असल्याचं चित्र दिसत आहे.
मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 21 उमेदवार उभा आहेत. नगराध्यक्ष म्हणून भरत शेठ शहा उभा आहे, 20 नगरसेवक आहे. तर प्रभाग 1 मध्ये आज दत्तनगरमध्ये फिरते. उमेश मकरे, सुनीताताई वाघ यांच्याबरोबर मी आज फिरते आहे. तर मला असं सांगावं असं वाटते की आज इंदापूर शहरात जो विकास मामांनी केला आहे त्या विकासावर आम्ही मतदान मागतोय आणि शिवाय अजून पण इथून पुढे राहिलेला विकास जी शहरातला आहे ती मी ग्वाही देते की अजून इथला पुढे विकास पण मामा करतील, आदरणीय शहा करतील आणि दादा आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादाच्या माध्यमातून हा सगळा विकास शहराचा होईल अजून इथून पुढे.
विकासाचे विजन काय असेल?
विकासाचं विजन म्हणजे विकास झालेला आहे ऑलरेडी. आणि कसं आहे की जो 10 वर्षापूर्वी जे इंदापूर शहर होतं आणि आत्ताचे शहर ह्यात खूप बदल आहे. कारण की मामांनी, आदरणीय दादांनी आणि भरत शेठ शहा पण 15 वर्ष नगराध्यक्ष म्हणून होते, अंकिता भाभी होत्या त्यातमध्ये आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून विकास केलेला आहे शहराचा. तर मला असं विजन वाटतंय की अजून पण इथून पुढं विकास आम्ही करू.
इंदापूरच्या नगर परिषदेसाठी कृषी मंत्र्यांची प्रतिष्ठा पणाला लागली, काय सांगाल यावर तुम्ही त्यांच्या पत्नी?
तसं नाही, म्हणजे सगळे उभा आहेत. मी असं सांगू इच्छिते की आम्ही विकासालाच मतदान करतोय आणि विकास आम्ही केलेला आहे ऑलरेडी, अजून पण इथून पुढे करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.